नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आत्ता वाजले सकाळचे साडेदहा आणि आज तारीख आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस. तर आता मी आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे, नाश्ता करून झालेला आहे आणि आत्ता बघा मी पितोय नारळाचं पाणी. तर गावाला हे असंच आपल्या घरच्या नारळाचं पाणी आहे, आपण पिऊन टाकू. सुंदर गोड गोड पाणी आहे. आणि आपला स्वरांश आता आहे ना काहीतरी वेगळं दाखवणार आहे, खूप लोकांना माहिती आहे, ते कमेंट करून सांगा. स्वरांश आमचा काहीतरी वेगळं दाखवणार आहे. हां
हे सॅटिस्फाईंग आहे. आता बघ काय होणार याच्यानं.
हां
आता
हां
क्या मोबाईल पे सुबह सुबह
हां मस्त. तर मित्रांनो हे खूप लोकांना माहिती आहे, हे आपलं केळीच्या पानाचा हा देठा आहे, देठ की काय म्हणतो आपण त्याला. तर हे असं आम्ही सुद्धा लहानपणी करायचो. हे बघा, हे असं कापून आहे ना याला असं वरती करायचो आणि मग एकदाच असं हे असं दाखव स्वरांश आमचं दाखवल कसं करतोय ते.
केलंस.
हे बघ असं करायचं.
हां कसं
अच्छा अच्छा अच्छा, बघ बघ बघ, इकडे बघ, तुला दाखवतो मी.
हां असं हां उलटं उलटं ते बघा,
असं असलं ना, असं बोट घ्यायचं, बोट. अरे हा हातात पकड.
माहिती आहे मला. हे बघ
हे बघ.
अरे असं सरळ पकड, सरळ.
आणि ट्रेनर आलेले आहेत, ट्रेनर दाखवत आहेत बघा.
असं केलं का असं करायचं?
हा असा साऊंड येतो.
माझं
हा तर असा साऊंड येतो. खूप लोकांनी हे केलं पण आहे, कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा सॅटिस्फाईंग की अनसॅटिस्फाईंग.
तर आता आपण चाललोय भूमध्ये आणि पावसाचं वातावरण. रिक्षा आलेली आहे. आता वाजले सकाळचे साडे अकरा. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे पावणे एक आणि आम्ही भूमधून आलोय घरी. आपण थोडं डॉक्टरकडे गेलो होतो, आपण म्हणजे आयुष आणि आहे. तर भूमधनं आलेलो घरी, थोडासा पाऊस कमी आहे. बाय, काय करते?
चल.
अरे आई जो एकटाच प्रॅक्टिस करताय.
मी त्या काय बोललो, कुठं जातोस रे वर, म्हटलं घर इकडे हे आहे. तो म्हणतो नाही मी खेळायला चाललो आहे. म्हटलं कुणासोबत? एक एक एकटाच खेळतोय. अरे हेच ग्राउंड नाही आहे, खळ्यात पण आपल्या ग्राउंडच आहे. अरे, हो काय करताय?
तो अंदाज करतोय बॉलिंग.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे सव्वा तीन आणि आम्ही खातोय भात, रस्सा आणि चिकन. तर मित्रांनो आता वाजले पावणे चार आणि पप्पू आमचा चाललाय मुंबईला. हा चला जावा सावकाश. हा चला, पप्पूने आमचा चाललाय मुंबईला.
येते येते, कधी येते? गाडी गेल्यावर येते.
हा आमचा वॅकी पण जातोय मुंबईला. भेटू परत.
ए, शिव त्याला वाटतं खेळणं आहे. शिव आमचं बाय चाललेलं आहे मुंबईला.
कुठे गेलं माझ्या मार खाऊ नको पप्पाचा.
होय. टाटा टाटा हा टाटा.
हा.
हा
हा घेतले.
चल हा चल.
बारका गेला.
ए चल पप्पू, हा चला वहिनी भेटू मुंबईत. हा हा. आणि इकडे आता बंट्याने जातात, बंट्या गेलाय खाली. चला मी पण निघतो खाली आहे काय. चला हा अण्णा चल ये मग नंतर. चल बाय. तू तू जाणार आहेस? हा मला वाटलं ही राहणार की काय. हा तर पप्पू गेलेला आहे अशा प्रकारे मुंबईला आणि आता नवनीत पण जाईल. माऊ टाटा टाटा. हा ए चिऊ चिऊ टाटा. हा स्माईल स्माईल आहे. टाटा टाटा. हा टाटा. चला हा चल बाय.
हा चला, काळजी घ्या.
हा हा चालेल चालेल.
विचारा सांगा.
चल मग काय चल सावकाश जा. हा काय हा छत्री मी नेली मग. चल. आता वाजले संध्याकाळचे सव्वा पाच आणि इकडे कॅटचं काम चालू आहे बाबा. हे काय रे कुठला गेम हा?
अरे तरी पण ना.
मेंढीकोट. तर पोरं आमची कॅटनी खेळत आहेत.
ओ भेटला. नाही, हे नव्हतं, हे नव्हतं. टाक. अरे तरी पण काय भेटलं मला? हार्ट पण नाही, हे पण नाही हार्ट.
तर मित्रांनो वाजलेले आहेत रात्रीचे पावणे आठ आणि लाईट गेली आहे.
हे बघ जल्ला, हे बघ.
ते काय होत आहे?
आणि हे बघा पोरं आमची लाईट गेल्यावर काय करतायत बघा, कॅटनी खेळतायत हे बघा.
ए बुजला. अरे टाक ना, हे टाकलो.
तर लाईट गेलेली आहे. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं मित्रांनो स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि आज तारीख आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस. तर आपण चाललेलो आहे, आलो आलो तर आपण चाललो खेकडी पकडायला. चला
बुलावा आया हूँ.
आपण चाललो मित्रांनो खेकडी पकडायला. दिप्या गेलेला आहे खाली, नाही तर दिप्या भडकायचा, त्याच्या आधी पटकन जाऊया. खेकडी वाटतं पकडला नाही त्यानं. आणि मित्रांनो आपण आलेलो पर्यामध्ये आपल्या, हे बघा. आणि
धबधबा धबधबा हा धबधबा.
हा धब धबधबा. आणि मित्रांनो पाणी भरलेलं आहे बघा पर्यात, धबधबा झालाय, धबधबा झालाय, धबधबा पर्यात. हे बघ बारकीचे पिल्लू. हवा ए बा ए
हा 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 हा
आहे काय? हा अरे मंगला त्याला दुधी आहे, दुधी आहे की काय?
वाटत नाही.
नाही, आंगडं तोडलेलं आहे,
कडक आहे ना?
हा तुझी नाही हा.
बिना आंगड्याचं भेटलेलं आहे.
हा बारके
हा तिथे दाखव ना ते
ऑन टॉप
बघ,
खेकडा.
बारका खेकडा. तर दिप्या गेलेला आहे पुढं, आपण जाऊया त्याच्या पुढं पुढं. हा आ जाव. ते काय तिकडे नाही. हा तर मित्रांनो मागं आलोय आपण. नाही ना याच्यावर वगैरे असतं. चल चल, असं शोधावं लागतं भावा खेकडी. हा ते बारीकशी आहे, बारीकशी आहे.
हो बारीक
ह्याच्यात नाही ना बा, ह्याच्यात मधी मधी येतात.
जास्त बारीक घेऊन व्हिडिओ मध्ये दाखवू.
होय होय. तर मित्रांनो तर मित्रांनो माझ्यासोबत आहे सुद्या दादा आमचा, दिप्या आहे दीपेश म्हात्रे आणि बबलू आणि मी, असे चौघजण आम्ही आलोय खेकडी पकडायला. बघूया आता खेकडी मिळतात की नाही आपल्याला. परवा दिवशी तर मिळाली होती, आत्ता बघूया, कारण पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्या गावामध्ये असं खेकडी पकडायला सुरुवात झालेली आहे, खेकडे आणि चढणीचे मासे. तर मित्रांनो आपण आपल्या तळीच्या इथं आलोय आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे ते. इथे आता बघणार आहोत आपण कुठं कुर्ल्या मिळतात का. त्या साईडला दिप्या गेलेला आहे, बघूया.
तर मित्रांनो पाऊस बघा जोरदार पडतोय, म्हणून आपण रिवर्ट रिटर्न आलेलो आहोत. इकडे गेलो होतो आपण, पण पाणी जास्त असल्यामुळे पाणी जास्त असल्यामुळे आपण रिटर्न आलेलो.